सांगलीतील कृष्णामाईची आंबील आणि खणा नारळाने ओटभरणीची परंपरा बुरुड समाजाने गेली दोनशे वर्षे जपली आहे. पावसाळ्यात कृष्णा नदी कोपू नये म्हणून बुरुड समाजाकडून ही परंपरा जोपासली जाते. गुरुवारी संध्याकाळी बुरुड समाजाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाने कृष्णा नदीची ओटी करण्यात आली. यावेळी महिला आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दीही झाली होती. यावेळी बोलताना बुरुड समाजाचे अध्यक्ष शशिकांत नागे म्हणाले की, यंदाच्या पावसाळ्यात कृष्णामाई कोपू नये, पाणी पात्राबाहेर पडू नये यासाठी शेकडो वर्षांपासून सांगलीतील बुरुड समाजाच्या वतीनं कृष्णामाईची खणा नारळांनी ओटी भरण्याची परंपरा आहे. अशीच परंपरा पुढे चालू ठेवण्यात येईल, असे मत शशिकांत नागे यांनी बोलताना व्यक्त केले. अंजना शंकर नागे, उत्तम नागे, रुपाली नागे, सुरेखा खैरे, राजश्री वर्तळे, अश्विनी कुकळे, अश्विनी नागजकर, बाबासाहेब सूर्यवंशी, धोंडीराम सूर्यवंशी, बाबुराव सूर्यवंशी, गोपाळ सुपेकर, राजू पळसे, अभिजित नागे आदी उपस्थित होते.
अनुसार सांगली शहर व जिल्हा बुरुड समाजाच्या वतीनं कृष्णाबाई आंबील ओटी भरण्याचा कार्यक्रम परंपरानुसार आज आम्ही साजरा केला. बऱ्याच वर्षापूर्वी, दीडशे वर्षाच्या अधिकपासून ही परंपरा चालत आलेली आहे. नदीकाठी बसलेल्या बुरुड समाजाला कुठलीही इजा होऊ नये, त्याचा कोप होऊ नये, यासाठी पटवर्धन राजाने जो जो आम्हाला मान दिला आहे तो मान आम्ही परंपरा आज अखेर अखंड चालवत आहे. नदीची ओटी भरणे म्हणजे आंबील, खणी, नारळ, पोळ्याचा नैवेद्य, त्याचं जे शिंगार असतं ते साथी आसरा म्हणून नदीचं जे असतो ते सर्व परंपरेनुसार आम्ही आज साजरा केला. अनेक वर्षापासून चालत आलेली परंपरा अखंड बुरुड समाज आजही आम्ही चालवत आहे.